शिरपूर शहरातील करवंद रस्त्यावरील तपनभाई मार्गावर एका परराज्यातील दुचाकी चोरट्यास चोरीच्या दुचाकीसह जेरबंद करून शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा 24 तासाच्या आत उघड केल्याची उत्कृष्ट कामगिरी डीबी पथकाने 30 जुलै 2024 रोजी रात्री 10 वाजच्या सुमारास केली आहे. संशयित प्रभू रामेश्वर सोलंकी, वय 26, राहणार शिरवेल, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश यास ताब्यात घेत अटक करण्यात आली आहे. संशयित चोरट्याने शहरातील मातंगवाडी पाटीलगडी येथून 29 जुलै 2024 रोजी रात्री 10 वाजच्या सुमारास MH 18 BK 5490 क्रमांकाची दुचाकी चोरून नेली होती. ती त्याच्या ताब्यातून हस्तगत करण्यात आली आहे. या प्रकरणी ज्ञानेश्वर जीवन आलाटे, राहणार मातंगवाडा पाटीलगडी, शिरपूर, जिल्हा धुळे यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल रवींद्र आखडमल हे करीत होते. दरम्यान गुन्ह्याचा तपास सुरू असताना संशयित करवंद नाका परिसरात फिरत असल्याची गोपनीय माहिती शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांना मिळाली. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून डीबी पथकाने करवंद नाका परिसरातील तपनभाई मार्गावर सापळा रचला असता रात्री 9:30 ते 10च्या सुमारास दुचाकीवरून संशयित येताना दिसून आल्याने त्यास थांबून चौकशी करून चोरीच्या दुचाकीसह ताब्यात घेत अटक केली. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हेड कॉन्स्टेबल ललित पाटील, तपासाधिकारी रवींद्र आखडमल, पोलीस कॉन्स्टेबल योगेश दाभाडे, गोविंद कोळी, विनोद आखडमल, सचिन वाघ, मनोज दाभाडे, मनोज महाजन, भटू साळुंके आदींच्या पथकाने केले आहे.